Shri Swami Samarth priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीची सुरुवात ही वसुबारसने होते. या दिवशी गायीची तिच्या वासरासोबत पूजा केली जाते. या दिवशी दिवाळीचा हा पहिला दिवा लावला जातो. यावर्षी वसुबारस ही सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आलेली आहे. या दिवशी वसुबारसची पूजाही केली जाते. या दिवशी रमा एकादशी आणि वसुबारस हे एकाच दिवशी असते. हिंदू धर्मामध्ये गायीला पवित्र मानले जाते. तिची पूजा केल्याने तेहतीस कोटी देवांची पूजा केल्याचे पुण्यफळ हे मिळते. म्हणून दिवाळीची सुरुवात ही वसुबारसने होते. जिथे गाय तिथे विठ्ठलाचे पाय असे म्हटले जाते. म्हणून या दिवशी गायीची पूजा केल्याने अनंतपटीने पुण्य प्राप्त होते. आता ज्यांच्या घरी गायी आहेत किंवा ज्यांच्या जवळपास गायीचा गोठा आहे तर त्यांनी त्या ठिकाणी जाऊन जरूर गाई वासराची पूजाही करावी. आता शहरामध्ये गाई गोठे हे खूप लांब असतात, जवळपास नसतात, त्याच्यामुळे प्रत्येकालाच त्या ठिकाणी जाऊन गाई वासराची पूजा करणं हे शक्य होत नाही. म्हणूनच आजकाल गायीची पूजा करण्यासाठी देवघरामध्ये गाय वासराची पितळेची मूर्ती स्थापन केली जाते किंवा तांब्याची असते किंवा कोणाची मातीची असते, अशा प्रकारची मूर्ती आहे ही स्थापन करून त्याची पूजाही केली जाते, जेणेकरून आपल्याला गायीची पूजा केलेल्याचं पुण्यफळ मिळावं यासाठी अशा पद्धतीने गायीची मूर्ती ही देवघरामध्ये स्थापन करून त्याची पूजाही केली जाते. या दिवशी वसुबारसचा उपवास हा आईने आपल्या मुलांसाठी करायचा असतो, तर तो प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी करावा. तसेच या दिवशी रमा एकादशीचा पण उपवास केला जातो. ज्यांचा रमा एकादशीचा उपवास आहे त्यांनीही जरूर करावा. वसुबारसचा उपवास हा फक्त फल आहार करून केला जातो, त्यामुळे आपण या दिवशी दुसरं काहीही न खाता दूध आणि फळ आहार हा घ्यायचा आहे. तसा उपवास आहे हा आपल्याला करायचा आहे. हा उपवास संध्याकाळी सोडला जातो. हा उपवास सोडत असताना फक्त आपल्याला गव्हाचे आणि हरभऱ्याच्या डाळीचे जे पदार्थ असतात ते आपल्याला खायचं नाही, कारण वसुबारसच्या दिवशी गहू आणि हरभरा हे वर्ज्य आहे, याचं अन्न हे खाल्लं जात नाही. तर आपल्याला वसुबारसचा उपवास सोडण्यासाठी बाजरीची भाकरी आणि गवारची शेंग ही बनवली जाते आणि त्यावरतीच उपवास हा आपल्याला सोडायचा असतो. तसेच आता ज्यांचा रमा एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी रमा एकादशीचा उपवास असल्यामुळे त्यांनी हा उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला हा उपवास आहे तो सोडायचा आहे. याने तुम्हाला दोन्हीही उपवासाचे एकत्रित फळ आहे हे मिळते, त्यामुळे आपण तशा पद्धतीने करावे. आता गोट्यात जाऊन गायीची पूजा ही कशा पद्धतीने करावी याची माहितीही आपण थोडक्यामध्ये पाहूया. यानंतर आपण आपल्या घरामध्ये गायीची मूर्तीची पूजा ही आपल्याला कशा पद्धतीने पाटावरती मांडून करायची आहे याचा प्रत्यक्ष व्हिडिओ हा आपण पाहणार आहोत आणि प्रत्यक्ष कृतीही आपण करून दाखवणार आहोत की आपल्याला पूजा ही कशा पद्धतीने करायची आहे. सर्वप्रथम आपण गायीची गोट्यात जाऊन पूजा ही कशी करावी ते पाहूया. आता ज्यांच्या जवळपास गोठा आहे किंवा ज्यांच्या घरी गायी आहे तर त्यांनी गाई वासराची पूजाही करायची आहे. गाई वासराची पूजा करण्यासाठी सर्वप्रथम त्यांच्या पायावरती आपल्याला पाणी आहे हे टाकायचं आहे. यानंतर गायीच्या कपाळी आणि पायाला आपल्याला हळदी कुंकू आहे हे लावून घ्यायचं आहे, अक्षत अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि यानंतर गायीला आपल्याला नैवेद्य हा खाण्यासाठी द्यायचा आहे. आता नैवेद्य नैवेद्य म्हणून या दिवशी गायीला फक्त आपल्याला गूळ म्हणून हे खायला द्यायचं आहे, दुसरा कोणताही पदार्थ आपल्याला गायीला खायला द्यायचा नसतो.
कारण या दिवशी रमा एकादशी आहे आणि गायीचाही उपवास असतो असं म्हटलं जातं. कारण की गायीच्या अंगी तेहतीस कोटी देव असतात, त्याच्यामुळे या दिवशी गायीचाही उपवास असतो. त्यामुळे आपल्याला गायीला दुसरा कोणताही पदार्थ किंवा दुसरं कोणतंही आपण चारा आहे वगैरे असं काहीही गायीला खायला द्यायचं नाही. फक्त गूळच आपल्याला गायीला खायला द्यायचा आहे. गायीला आपल्याला प्रसाद चारून झाल्यानंतर गायीभोवती कमीत कमी आपल्याला एक तरी प्रदक्षिणा आहे ही घालायची आहे आणि आपल्याला शक्य जर झालं तर आपण अकरा तरी प्रदक्षिणा घालाव्यात किंवा तीन पाच अशा पद्धतीने आपल्याला प्रदक्षिणा गायीला घालायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला गायीच्या वासराची पण पूजाही करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण गायीची पूजा केली त्याच पद्धतीने आपल्याला वासराचीही पूजाही करून घ्यायची आहे.
आता आपण पाहूया की आपल्याला आपल्या घरी वसुबारस दिवशी आपल्याकडे जवळपास गायी नाही किंवा गाईचा गोठाही नाही, तर आपण आपल्या घरी घरच्या घरी आपल्या घरामध्ये जी गाईची मूर्ती असेल तर तिची पूजा आपण या वसुबारस दिवशी कशा पद्धतीने आपल्या घरामध्ये करायची आहे याची माहिती आहे ते आपण आता प्रत्यक्ष व्हिडिओसहित आहे ते आपण पाहूया. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. तर आता आपण सर्वप्रथम आहे ते अशा प्रकारचा पाट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. यावरती आपल्याला लाल वस्त्र आहे ते अंतरायचं आहे. सर्वप्रथम दिवा हा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा हा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला दिव्याची पूजाही करून घ्यायची. दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. अक्षता अर्पण करायचे आहे तर एक फूल अर्पण करावे. दिव्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांचं आव्हान करायचं असतं. गणपती बाप्पांची पूजा करायची असते. यासाठी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती जरी आपण घेतली तरी चालेल किंवा तुम्ही सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापनाही करू शकता. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला अकरा वेळा ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करत करत प्रथम पाण्याने, नंतर दूध किंवा पंचामृत किंवा दह्याने आपल्याकडे जे असेल त्या पद्धतीने आपल्याला अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं आपल्याला अकरा किंवा एकवीस वेळा म्हटलं तरी चालेल. आपल्याला जेवढा वेळ असेल तेवढ्या वेळानुसार आपण ठरवायचं आपण कशा पद्धतीनं करायचं आहे ते. अभिषेक हा घालून घ्यायचा आहे. यानंतर मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून घेऊन या मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. विड्याची दोन पाने ठेवून घ्यायची आहेत, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती किंवा तुम्ही सुपारी जरी ठेवणार असेल तर सुपारी ठेवायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पांना फूल अर्पण करावे. जर तुमच्याकडे हराळी असेल तर तुम्ही हराळीही गणपती बाप्पांना अर्पण आहे ती करू शकता. गणपती बाप्पांना हराळी खूप प्रिय आहे, त्यांना खूप आवडते, त्याच्यामुळे आपल्याला करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांच्या समोर आपल्याला एक भरीव चौकोन आहे हा काढून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य हा ठेवायचा आहे. यानंतर बाळकृष्णांची मूर्ती घेऊन त्या मूर्तीवरतीही आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. या दिवशी बाळकृष्णांची पूजा का केली जाते? कारण बाळकृष्ण यांना गोपालन करते किंवा गोपाल असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी रमा एकादशी आहे म्हणूनही आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक हा करायचा आहे आणि त्यांची पूजाही करून स्थापनाही आपल्याला करायची आहे.
त्यांच्या मूर्तीवरती अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे हा आपल्याला करायचा आहे. एकूण अकरा वेळा हा जप करावा आणि नंतर आपल्याला ही मूर्ती घ्यायची आहे. ही मूर्ती स्वच्छ पुसून या मूर्तीची स्थापना करायची आहे. विड्याची दोन पानं ठेवायची आहेत, त्याच्यावरती थोड्याशा अक्षता ठेवून नंतर यावरती बाळकृष्णांची मूर्ती ठेवून बाळकृष्णांच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत आणि एक फुल अर्पण करायचं आहे. हे सर्व करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे हा आपल्याला करायचा आहे. बाळकृष्णांना आपल्याला तुळशीपत्र आहे हे अर्पण करायचं आहे, कारण या दिवशी रमा एकादशी ही आहे आणि त्यांना तुळशीपत्र हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे म्हणत म्हणत तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर एक आपल्याला भरीव चौकोन काढून आपल्याला या दिवशी त्यांना गुळाचेही नैवेद्य दाखवला तरी चालेल किंवा तुम्ही फक्त दुधाचा जरी नैवेद्य दाखवला तरी चालू शकतो. फक्त त्यांच्या नैवेद्यावरती आपल्याला तुळशीपत्र हे ठेवायचं आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवताना त्यावरती आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये जी कोणती आपली गाईची मूर्ती असेल, तुमच्याकडे पितळेची असू शकते, तांब्याची असू शकते किंवा माझ्याकडे आहे तशा पद्धतीची असू शकते, तर त्याची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. माझ्याकडे अशा पद्धतीची गायवासराची ही मूर्ती आहे. या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करत असताना सर्वप्रथम आपल्याला गाईच्या चरणांवरती आपल्याला पाणी आहे ते अर्पण करायचं आहे आणि यानंतर गाईच्या संपूर्ण आपण अंगावरून असं जे पाणी आहे हे अर्पण करायचं आहे, जेणेकरून आपण गाईला स्नान हे घालत आहोत अशा पद्धतीने करायचं आहे. गाईच्या मूर्तीवरती अभिषेक घालत असताना आपल्या मनामध्ये ही भावना निर्माण करायची आहे की प्रत्यक्षात आपण खऱ्याच गायीची पूजा करत आहोत, त्याच गाईला आपण स्नान घालत आहोत अशा पद्धतीची भावना आपल्या मनामध्ये निर्माण करायची आहे. आपली किती जरी इच्छा असली की आपण खऱ्या गायीची पूजा करणे, त्या ठिकाणी जाऊन आपण गाई वासरांची पूजा करणं, पण आपल्याला शक्य होत नाही, कारण आपल्या जवळपास गाईचा गोठाही नाही किंवा आपल्या जवळपास गायीही नाही. म्हणून आपण अशा पद्धतीने याच मूर्तीची पूजा करत असताना आपल्या मनामध्ये तशी भावना आणायची आहे की यानंतर गायीची मूर्ती आहे ही आपल्याला स्वच्छ पुसून घेऊन या मूर्तीची स्थापना करून दोन विड्याची पाने ठेवून घ्यायची आहेत, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि यावरती आपल्याला गायीची मूर्तीची स्थापना करून घ्यायची आहे. गाईला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. प्रथम आपल्याला तिच्या चरणांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर गाईला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. गाईची पूजा करत असताना आपल्याला तिच्या वासराची पूजा करायची आहे. वासरालाही आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला गाईची पंचोपचारी ही पूजा आहे ही करून घ्यायची आहे.
पंचगव्य हे गायीपासून मिळणाऱ्या पाच गोष्टींपासून हे तयार झालेलं आहे. ते म्हणजे आपल्याला गाईचे शेण, गोमूत्र, दूध, दही, तूप यापासून हे पंचगव्य हे तयार झालेलं आहे. हे ज्यावेळेस आपले सणवार येतात किंवा आपण कोणतंही व्रत वैकल्य करतो त्यावेळेस आपल्याला हे जे पंचगव्य आहे हे आपल्याला पाण्यामध्ये आहे हे आंघोळीच्या टाकायचं आहे आणि त्याने आपल्याला आंघोळ करायचे आहे. याने आपलं मन आणि शरीर आहे हे शुद्ध होतं. यासाठी आपल्याला हे पंचगव्य आहे हे आपल्या घरामध्ये असावं आणि त्याने आपण आंघोळ आहे ही करायची आहे. यानंतर आपल्याला एक भरीव चौकोन तयार करून घ्यायचा आहे आणि गाईला नैवेद्य ठेवायचा आहे. गुळाचा नैवेद्य हा ठेवायचा आहे. या दिवशी आपण गहू आणि डाळ यापासून बनवलेला कोणताही पदार्थ हा खायचा नसतो, कारण या दिवशी गहू आणि डाळ हे वर्ज्य असतं, त्यामुळे आपण या दिवशी हे खायचं नसतं. आता ही संपूर्ण पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. ज्यावेळेस आपण दुसऱ्या दिवशी पूजा उचलणार आहोत त्यावेळेस हे नैवेद्य आहेत हे आपल्याला आपल्या घरातील सर्वांनी ग्रहण हे करायचे आहेत. प्रसादरूपी म्हणून हे आपण आपल्या घरातील सर्वांनी खावे. वसुबारस दिवशी गायीची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे, म्हणून प्रत्येकाने आपल्या घरामध्ये वसुबारसची अशा पद्धतीची पूजाही करायची आहे. श्री स्वामी समर्थ.